नमस्कार, Aamhi Lok या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. होय तर मित्र हो, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये बूथ कॅप्चरिंग झाल्याची बाब आता विरोधी पक्षांनीच नाही तर सत्तारूढ भाजपाचे आमदार सुरेश धस यांनीही मान्य केली आहे. धस यांनी एका पाठोपाठ एक गौप्यस्फोट करत आज सारा महाराष्ट्र दणाणून सोडलेला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण त्यांनी ज्या प्रकारानं लावून धरलं ते पाहिलं की आता धनंजय मुंडे यांचा राजकीय अंत घडून आल्याशिवाय राहणार नाही असंच कोणालाही वाटून जाईल. याच मालिकेत माध्यमांशी बोलता बोलता त्यांनी थेट परळी मतदारसंघात बूथ कॅप्चरिंग झाल्याचा सनसनाटी आरोप केलेला आहे. दोन हजार चौदा मध्ये परळी मतदारसंघात धनंजय मुंडे यांचा पराभव झाला आणि पंकजा मुंडे निवडून आले. दोन हजार एकोणीस मध्ये मात्र धनंजय मुंडे यांनी पंकजा यांना मात दिली आणि महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळात ते मंत्री झाले. हे जे काही जय पराजय झाले ते सर्वसामान्य राजकारण जसं चालतं त्याप्रमाणेच झाले. पण दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या पाच वर्षातलं महाराष्ट्राचं राजकारण हे ते सर्वसाधारण म्हणावं असं राजकारण नव्हतं. या पाच वर्षातलं हे राजकारण म्हणजे सूड घेऊ राजकारण ठरलं. म्हणूनच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांचं महत्त्व मोठं होऊन गेलं. या निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी मिळवलेला विजय हा देखील या मतदारसंघाच्या परंपरेनुसार नुसत्या थोड्या थोडक्या मतांनी झालेला नव्हता, तर विरोधी पक्ष समूळ नष्ट करत आपलं एकछत्री साम्राज्य स्थापित करण्याच्या दृष्टीनं मिळवलेला तो एक दिग्विजयी विजय होता. या निवडणुकीत धनंजय मुंडे यांना तब्बल एक लाख चौऱ्याण्णव हजार मतं मिळाली, तर त्यांचे विरोधक शरद पवार पक्षाचे राजेश देशमुख यांना केवळ चौपन्न हजार मतांवर समाधान मानावं लागलं. म्हणजेच धनंजय मुंडे यांचा तब्बल एक लाख चाळीस हजारावर मतांनी विजय झाला. हे एवढं मोठं मताधिक्य मिळवणं धनंजय मुंडे यांना आजपर्यंत कधीही शक्य झालेलं नव्हतं. याचाच अर्थ मतदारसंघातल्या साऱ्या साऱ्या शक्तींनी मिळून एकमुखानं धनंजय मुंडे यांना निवडून दिलेलं. सुरेश धस यांना या भल्या मोठ भल्या थोरल्या मताधिक्यामुळं फारसं आश्चर्य वगैरे वाटलेलं नाही. ते म्हणतात की हे एवढं एवढं मताधिक्य मिळणं हे आश्चर्याचं नाही, कारण लोकांनी मतदान केंद्रात जायचं, बोटाला शाई लावून बाहेर पडायचं, बटणं दाबायचं वगैरे काम जे होतं त्यासाठी निवडणूक यंत्रणा होती. याचाच अर्थ परळीत सरळ सरळ बूथ कॅप्चरिंग झालं आणि त्याच्यामुळंच धनंजय मुंडे दीड लाखाच्या फरकानं निवडून आले. सुरेश धस हे आज भाजपामध्ये आहेत. त्यांनी आज जी मुंडे विरोधी भूमिका घेतलेली आहे ती आपल्या पक्षाच्या परवानगीविना घेतलेली नाही. म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांचा देखील त्यांना संपूर्ण पाठिंबा असावा. देवेंद्र फडणवीस हे संतोष देशमुख हत्या प्रकरणी गुन्हेगारांना कडक शिक्षा व्हावी म्हणून कटिबद्ध आहे असं म्हणतात.
या प्रकरणात सुरेश धस स्वतः फडणवीसांना आवश्यक ते इनपुट देखील देतात आणि फडणवीस त्यावर देखील कारवाई करतात असं काही लोकांचं म्हणणं. आता स्वतः सुरेश धस यांनीच परळीत बूथ कॅप्चरिंग झाल्याचा दावा केलेला आहे. हा आरोप विरोधी पक्षाने केलेला नाही, तर सत्तारूढ पक्षाच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या विश्वासातल्या एका जबाबदार आमदाराने केलेला आहे. हे सारं चित्र पाहता केवळ परळीच नाही तर महाराष्ट्रातल्या इतरही अनेक मतदारसंघात अशाच प्रकारचे प्रकार झाले असण्याची शक्यता पूर्ण आहे. तर मुद्दा असा की देवेंद्र फडणवीस सुरेश धस यांच्या या बूथ कॅप्चरिंगच्या आरोपाची दखल घेणार आहेत किंवा नाही. अर्थातच फडणवीसांनी याबाबत काही करावं असं काही बंधन त्यांच्यावर नाही. या संदर्भात खरी कारवाई व्हायला हवी ती निवडणूक आयोग किंवा न्यायालयाकडून. पण सुरेश धस यांनी बूथ कॅप्चरिंग बद्दल सकृतदर्शनी दोषी ठरवलेला आहे ते निवडणूक यंत्रणेलाच. त्यामुळं तिथून या प्रकरणाचे काही नोंद घेतली जाण्याची शक्यता नाही. जवळपास ती स्थिती न्यायालयाची. म्हणूनच धस काहीही बोलले असले आणि धनंजय मुंडे यांनी वाटेल ते करून दीड लाख दीड लाखभर मतं मिळवलेली असली तरी आता निवडणूक निकालात काही बदल होण्याच्या शक्यता नाही. लोक काहीही बोलत असले तरी आपल्या यंत्रणा या मात्र स्वतःवर खुश असतात. आपल्याला एक जबाबदारी सोपवली गेली आणि आपण ती यशस्वीपणे पार पाडली या भावनेनं या यंत्रणा कृतकृत्य झालेल्या आहेत. पण सुरेश धस यांनी केलेल्या बूथ कॅप्चरिंगच्या आरोपामुळं दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणूक निकालात नक्की काय झालं असेल हे आता पुरतेपणी आपल्या लक्षात येत आहे. मित्र हो, हे सगळं असं होणं अपरिहार्य आहे. ज्या मतदारसंघात राजकीय पुढारी, व्यापारी, उद्योजक आणि गुन्हेगार यांचं संगनमत जिथे होतं तिथली नोकरशाही आपसुकच या व्यवस्थेचा एक भाग बनते. साहजिकपणेच निवडणूक यंत्रणा ही सारी याच भ्रष्ट नोकरशाहीतर्फे राबवलेली जात असते. या व्यवस्थेत साऱ्यांचे हितसंबंध व्यवस्थित सांभाळले जातात आणि तिथंच परळीसारख्या सुखी समाधानी संस्थानाची भरभराट होत असते. तिथं कुणालाही न सांगता सवरता अतिशय शांतपणे बूथ कॅप्चरिंग सारखे प्रकार घडत असतील तर त्यात आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. आज बीडमध्ये येणारे लहान सहान उद्योग, त्यांच्याकडून वसुलली जाणारी खंडणी आणि या पैशांच्या भरोशावर चाललेलं राक्षसी राजकारण या साऱ्या गुन्हेगारी जगताचा धस यांनी मोठाच पर्दाफाश केलेला आहे. या साऱ्या फटाकेबाजीनंतर मराठवाड्यातल्या या दुष्काळग्रस्त भागातलं एक विदारक वास्तव आपल्या समोर आलेलं आपण गेली कित्येक दिवस पाहतोय. खुद्द आमदार सुरेश धस हे देखील बीडच्या या गलथान व्यवस्थेचंच एक प्रतिनिधी.
ते स्वतः धनंजय मुंडे यांचा राजकीय उदय आणि आर्थिक भरभराट गेली अनेक वर्ष पाहून आहेत. जेव्हा राजकीय परिस्थिती आपल्या सोयीची नसते तेव्हा हुशार लोक जे काही दिसतं ते पाहून शांत राहणं पसंत करतात. पण वेळ आली की आपले सारे जुने हिशेब केल्याशिवाय मात्र सोडणारे नसतात. सुरेश धस हे त्यातलेच एक बेरकी राजकारणी. आज राजकारण त्यांच्या सोयीचं आहे. अर्थातच देवेंद्र फडणवीस यांचा त्यांना पाठिंबा आहे. म्हणून मुंडे यांचं संस्थान उखडून फेकण्यासाठी त्यांनी निकराचा संघर्ष चालवलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीतली अजूनही काही बडी झेंड ही फडणवीस यांच्या हिट लिस्टवर असण्याची शक्यता आहे. मुंडे यांची सध्या ज्या प्रकारानं चारही बाजूनी कोंडी केली जाते तो प्रकार पाहिला की हे सारं उच्च स्तरावरचं राजकारण आहे हे आपल्या लक्षात येतं. फडणवीस यांनी एका काळात छगन भुजबळ यांचीही अशीच कोंडी केली आणि त्यांना तुरुंगात डांबलेलं. आज अजितदादा आणि भुजबळ यांच्यातून विस्तव जात नसल्याची स्थिती. म्हणूनच की काय भुजबळ हे आजकाल फडणवीसांचं मात्र कौतुक करताना दिसतात. हे देखील सारं उगाच नाही. फडणवीस तीन पक्षांचं सरकार आज चालवत असले तरी या आघाडीच्या घटक पक्षांपासून फडणवीसांनाही मुक्ती हवी असेल तर ते आपण मान्य करू शकतो. म्हणूनच घटक पक्षातल्या बड्या धेंडांची कोंडी करून त्यांचं राजकीय खच्चीकरण करणं आणि भाजपा म्हणजेच आपला स्वतःचा पक्ष अधिक मजबूत करणं हे खरं फडणवीसांचं कारण आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर महाराष्ट्रातले सारे विरोधी पक्ष आता एकवटले आहेत. किंबहुना निवडणूक निकालानंतर अक्षरशः हतबल झालेल्या विरोधी पक्षांना या प्रकरणांना रस्त्यावर येण्याची संधी जणू मिळवून दिली. म्हणूनच सर्वसाधारण लोकांच्या मनातही आज धनंजय मुंडे यांच्याबद्दल एक प्रकारची संतापाची भावना अशी व्याप्त आहे. हे लक्षात घेतलं तर फडणवीस यांनाही या प्रकरणात आपण काही ना काही कारवाई करतो आहोत हे दाखवणं भाग आहे. म्हणूनच काही निश्चित कारवाई जी व्हायची ती होईल, पण असं असलं तरी अजितदादा पवार किंवा धनंजय मुंडे यांनी आजवर मुंडे यांचा राजीनामा घेतलेला नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. याचाच अर्थ मुंडे यांना हात लावण्याची त्यांची हिंमत आजही नाही. याचं कारण आहे मुंडे यांना असलेली त्यांच्या वंजारी समाजाची साथ. भाजपाला नव्वदच्या दशकानंतर महाराष्ट्रात जे कुठलं बळ मिळालं ते प्रामुख्यानं या वंजारी समाजाकडून. मराठवाड्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रातही भाजपाची आज जी काही उपस्थिती दिसते ती याच समाजामुळं. गोपीनाथ मुंडे यांनी हा सारा समाज भाजपाकडे वळवला, त्यासाठी भगवानगडाचाही आपल्या राजकारणासाठी पुरेपूर वापर केला.
त्यातूनच मुंडे भगिनी बीडच्या राजकारणात स्थिरावल्या. धनंजय मुंडेंनाही ते राष्ट्रवादीमध्ये असले तरी समाजाच्या या एकत्रितपणाचं आणि संघटित शक्तीचं बळ मिळालेलं. आज धनंजय मुंडे यांच्यावर कुठलीही कारवाई करताना फडणवीस यांच्यासमोर वंजारी समाजातून येऊ शकणाऱ्या एका तीव्र प्रतिक्रियेचं एक मोठं आव्हान देखील आहे. म्हणूनच संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींवर सक्त कारवाई होते आहे असा एका बाजूला संदेश द्यायचा आणि त्याच वेळी मुंडे यांना मात्र शक्यतो सांभाळून घ्यायचं, अशी तारेवरची कसरत करताना आपल्याला फडणवीस दिसत आहेत. हे झालं सगळं राजकारण. पण बीड जिल्ह्यात चाललेल्या गुन्हेगारी प्रकारांना आळा घालण्याचं काम हे मात्र आता फडणवीस यांनाच करावं लागेल. तसं झालं नाही तर एका काळी निजामशाहीतल्या रझाकारांनी लुटलेला हा प्रदेश आज मुंडेशाहीनं लुटायला घेतला आहे असंच मानलं जाईल. अर्थातच ते कुणाच्याही हिताचं असणार नाही. मित्रो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. नमस्कार.